नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जीवा आपल्या बाबांना विचारतो की आईच्या तब्येतीला अचानक काय झालं, तर बाबा उत्तर देतात की घरात लवकरच डिवोर्स होणार आहेत. हे शब्द ऐकल्यावर आणखीन काय होणार? आणि बाबा पार्थ आणि जीवाकडे पाहून सांगतात, लग्नानंतर प्रेम होतं, डिवोर्स नाही, आणि नात्यात दुरावा आला तर ते घरातच मिटवायचा, कोर्टाची पायरी चढायची काही गरज नाही. ही गोष्ट जीवा आणि पार्थला खूप वाईट वाटते आणि त्यांना असं काहीतरी होतं की या परिस्थितीला कसं सामोरे जाते यावर विचार करतात. प्रोमोत दाखवण्यात आलं आहे की पार्थ आणि नंदिनी यांचे भवितव्य एक दिवस बदलणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.